नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या खास अशा भागात. आपण नेहमीच आपल्या नवनवीन भागांमधून वेगवेगळी माहिती घेत असतो आणि आज देखील आपण गुढीपाडवा या आपल्या सणाची पौराणिक आणि ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच Gudi का उभी करावी आणि कशी उभी करावी, गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे अशी संपूर्ण माहिती आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे इतर भागांप्रमाणे आजचा भाग देखील अगदी खास असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. काय होतं की भाग तुम्ही शेवटपर्यंत पाहत नाहीत आणि त्यामुळे भागाच्या शेवटी विचारला जाणारा प्रश्न तुम्हाला समजत नाही. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत पहा आणि विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा प्रथम दिवस असून महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि याला हिंदू नववर्ष दिन मानले जाते. हा सण मुख्यतः चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच मार्च एप्रिल महिन्यात साजरा केला जातो. हा दिवस वसंत ऋतूच्या आगमनाचे व नवीन वर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी साजरा केला जातो. हिंदू धर्मात या दिवसाला अत्यंत शुभ मानले जाते आणि या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ केला जातो. तर सगळ्यात आधी आपण यामागे असलेल्या पौराणिक कथा जाणून घेऊया. तर सर्वात पहिली कथा आहे ती म्हणजे या सृष्टीच्या निर्माणतेची. असे मानले जाते की सृष्टीच्या प्रारंभी केवळ अंधकार आणि शून्यतेचा विस्तार होता. कोणतेही जीव, ग्रह, तारे किंवा भौतिक अस्तित्व नव्हते. त्यावेळी परब्रह्म परमात्मा जो निर्गुण आणि निराकार होता त्याच्या योगमायेने ब्रह्मदेवाची उत्पत्ती केली आणि ब्रह्मदेवांनी योग साधनेतून चतुर्मुख रूप धारण केले आणि सृष्टी निर्मितीस प्रारंभ केला. सर्वप्रथम ब्रह्मदेवाने काल म्हणजेच वेळ, दिशा म्हणजेच अवकाश आणि पंचमहाभूते म्हणजेच पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश यांची निर्मिती केली. त्यानंतर ब्रह्मदेवाने संपूर्ण ब्रह्मांड चौदा लोकांमध्ये विभागले. सात ऊर्ध्वलोक आणि सात अधोलोक म्हणजेच स्वर्गलोक, महर्लोक, तपोलोक, पाताळ, रसातळ, तलातल इत्यादी. आणि त्यानंतर ब्रह्मदेवाने सूर्य, चंद्र, तारे आणि नक्षत्रे निर्माण करून आकाशामध्ये स्थापित केली. सूर्याला ऊर्जा आणि प्रकाशाचा स्रोत बनवले, ज्यामुळे सृष्टीमध्ये जीवन निर्माण होऊ शकलं. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने देव, ऋषी आणि असुर यांना जन्म दिला. देवांना सत्प्रवृत्तीचे अधिष्ठान तर असुरांना तमोगुणाचे स्वरूप दिले. ब्रह्मदेवाने मनुष्य, पशु, पक्षी आणि सजीव प्राणी निर्माण केले आणि यासाठी त्यांनी मनु आणि शतरूपा या प्रथम मानवांचा जन्म घडवला. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीच्या निर्मितीला सुरुवात केली, म्हणून सृष्टी निर्माण केल्यानंतर विजय आणि आनंदाचे प्रतीक म्हणून Gudi उभारली. आणि Gudi म्हणजे सर्वश्रेष्ठ चेतनेचे प्रतीक आणि ती उभारणे म्हणजे ज्ञान आणि विजयाचे स्वागत करणे आहे.
दुसरी पौराणिक कथा आहे ती म्हणजे प्रभू श्रीरामांची. गुढीपाडवा हा सण केवळ सृष्टीच्या निर्मितीशी संबंधित नाही, तर तो प्रभू श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक देखील आहे. रामायणानुसार श्रीरामांनी रावणाचा वध करून अयोध्येत पुनरागमन केले आणि त्याच्या आगमनाच्या स्वागतासाठी Gudi उभारली गेली. आता मी तुम्हाला संपूर्ण रामायणाची कथा सांगत बसत नाही. चौदा वर्षानंतर श्रीराम अयोध्येत परत येत असल्याची बातमी संपूर्ण नगरभर पसरली. अयोध्येतील लोकांनी आपल्या प्रिय राजाच्या आगमनाच्या स्वागतासाठी Gudi उभारली आणि आनंदोत्सव साजरा केला. Gudi म्हणजे विजयाचा आणि शुभतेचा प्रतीक. लोकांनी घरासमोर Gudi उभारून, रस्ते फुलांनी सजवून आणि दीप प्रज्वलित करून श्रीरामांचे स्वागत केले आणि श्रीरामांच्या विजयाचे स्मरण म्हणून प्रत्येक घरासमोर Gudi उभारली गेली. गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीरामांचे राज्याभिषेक करून रामराज्याची स्थापना झाली. गुढीपाडवा हा केवळ नववर्षाचा सण नसून प्रभू श्रीरामाच्या विजयाचे प्रतीक देखील आहे. आता तुम्हाला या सणामागे असलेली ऐतिहासिक कथा सांगतो, जी महाराष्ट्राशी निगडीत आहे. हा इतिहास आहे आपल्या मराठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. गुढीपाडवा हा सण केवळ सृष्टी निर्मिती आणि प्रभू श्रीरामाच्या विजयाशी संबंधित नाही, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचंही प्रतीक आहे. इसवी सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये अवघ्या पंधरा वर्षांच्या तरुण शिवाजी राजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि याच दिवशी त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचा संकल्प केला आणि तो गुढीपाडव्याचा दिवस होता. स्वराज्यासाठी त्यांनी मोगल, आदिलशाही आणि निजामशाही या बलाढ्य सत्तांशी लढा दिला. इसवी सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये शिवाजी महाराजांनी पहिला मोठा विजय मिळवला आणि तोरणा किल्ला जिंकला. हा किल्ला जिंकल्यानंतर त्यांनी Gudi उभारून स्वराज्याच्या विजयाची सुरुवात केली. तोरणा किल्ला का, कसा आणि कधी आणि कशासाठी जिंकला याची संपूर्ण माहिती हवी असेल तर आमचा हा भाग नक्की पहा. या भागाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक युद्धात मोगल आणि आदिलशाही सैन्यावर मात केली. स्वराज्य विस्तार करत असताना प्रत्येक किल्ल्यावर विजय मिळवल्यानंतर मराठ्यांनी Gudi उभारण्याची प्रथा सुरू केली आणि त्यामुळे Gudi हे हिंदवी स्वराज्याच्या विजयाचे प्रतीक बनले. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याची अधिकृत स्थापना झाली आणि त्यानंतर संपूर्ण मराठा साम्राज्यात गुढीपाडवा हा विजयाचा आणि नवसंकल्पाचा दिवस म्हणून साजरा केला जाऊ लागला. आणि गुढीपाडवा हा केवळ धार्मिक सण नसून तो छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य विजयाचे प्रतीक आहे. आता पुढची ऐतिहासिक कथा आहे शालिवाहन शक संवत्सराची. मला माहीत आहे तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना याची काहीच माहिती नसेल, त्यासाठी आम्ही हा भाग बनवला आहे. चला मग हे देखील जाणून घेऊया.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन असे एकूण बारा महिने आणि वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर असे एकूण सहा ऋतू असतात. यांनाच शक संवत्सर असे म्हणतात. भारताच्या पश्चिम भागात शक लोकांचे आक्रमण झाले होते. सातवाहन राजघराण्याचे महान सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी शालिवाहन यांनी शकांवर मोठा विजय मिळवला. या विजयाचा सन्मानार्थ शक संवत्सर सुरू करण्यात आले. इसवी सन अठ्ठ्याहत्तर पासून शक संवत्सराची गणना सुरू झाली. शक संवत हा चांद्र सौर पद्धतीचा पंचांग आहे. म्हणजेच यामध्ये चंद्र आणि सूर्याच्या गतीचा विचार करून वर्ष, महिने आणि दिवस निश्चित केले जातात. शक संवत्सर हा भारतातील प्रमुख कालगणना प्रणालींपैकी एक आहे. शक संवत हे भारत सरकारने अधिकृत कालगणना प्रणाली म्हणून स्वीकारली आहे. भारत सरकारने बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न रोजी शक संवताला राष्ट्रीय कालगणना म्हणून स्वीकारले. भारतीय संविधान आणि सरकारी दस्तऐवजांमध्ये शक संवताचा वापर केला जातो. भारतीय पंचांगांमध्ये याचा वापर केला जातो आणि गुढीपाडवा हा शक संवताच्या नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो, म्हणजेच आपल्या हिंदू कालगणनेचा पहिला दिवस. आपण गुढीपाडवा या सणामागच्या पौराणिक आणि ऐतिहासिक कथा जाणून घेतल्या आणि आता आपण Gudi कशी उभारायची हे जाणून घेऊया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर Gudi उभारली जाते. ही परंपरा विजय, समृद्धी आणि आनंद दर्शवते. घराच्या प्रवेशद्वाराजवळ साफसफाई करून सुंदर रांगोळी काढावी. साधारण पाच ते सहा फूट लांब बांबू घ्यावा. त्या काठीला रेशमी वस्त्र लावावे. सहसा पिवळ्या किंवा भगव्या रंगाचे रेशमी वस्त्र वापरले जाते. फुलांचा हार, साखरघाटी लावावी. समृद्धीचे प्रतीक म्हणून गुढीला साखरगाठी आणि फुलांचा हार बांधला जातो. कडुलिंबाचे पान आरोग्यासाठी हितकारक मानले जाते आणि दुर्गुणाचे नाश करणारे आहे, त्यामुळे ते देखील गुढीला लावले जाते. गुढीच्या टोकाला तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावावा. Gudi घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला उभी करावी. गुढीला सूर्याची किरणे पडली की घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असे मानले जाते. गुढीपाडवा हा सण केवळ हिंदू नववर्षाचा प्रारंभ नसून समृद्धी, विजय आणि आनंद यांचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि याच्या परंपरा शतकानुशतके चालत आलेल्या संस्कृतीचे जतन करतात. गुढीपाडवा हा केवळ नवीन वर्षाचा प्रारंभ नसून विजय, नवीन सुरुवात आणि समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या सणामुळे नवीन ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. तर मग मंडळी, कसा वाटला हा माहितीशीर भाग? आशा करतो की नक्की आवडला असेल. तर आता वळूयात आजच्या प्रश्नाकडे. आजचा प्रश्न आहे की भारतीय कालगणनेची सुरुवात कोणत्या राजाच्या विजयाने झाली होती? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा आणि आजचा भाग कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की सांगा. चला तर मग वेळ झाली आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबाला आमच्या पुस्तकालयाच्या संपूर्ण परिवाराकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हा भाग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.